आपण मागच्या व्हिडिओमध्ये निशाण बुरुज व त्याचे महत्त्व पाहिले. ज्या ठिकाणाहून अठराशे सत्तावन्नच्या उठावाला सुरुवात झाली त्याच ठिकाणाहून आम्ही सामानगडच्या प्रवासाला देखील सुरुवात केली. सामानगडचे असेच एक वैशिष्ट्य घेऊन आम्ही पुन्हा एकदा आलोय तुमच्या भेटीला. जाणून घेऊया सामानगडविषयी अजून थोडं.
बुरुज म्हणजे कोणत्याही किल्ल्याचा महत्त्वाचा भाग असतो. किल्ल्याच्या मजबूतीसाठी बुरुजच एक भक्कम आधार असतो. त्यामुळे बुरुज भक्कम तर किल्ला भक्कम अशी जणू व्याख्याच. सामानगडावरती सुद्धा निशाण बुरुजाप्रमाणेच असे अनेक बुरुज आहेत, ते आपण पाहणारच आहोत. पण त्याआधी आपण जातोय सामानगडांच्या विहिरीकडे, कारण सामानगडांच्या विहिरी हेच सामानगडचे भूषण आहे. असे का म्हटले जाते हे विहिरी पाहिल्याशिवाय आपल्या लक्षात येणार नाही. चला तर मग आता आपण सामानगडाच्या विहिरी पाहूया. vihir म्हणजे काय तर जमिनीत खणलेला खोलवर खड्डा, त्याच्यावरती काठ आणि त्याच्यावरती रहाट, हीच विहिरींची ओळख तुम्हा आम्हाला आहे. पण सामानगडाच्या विहिरी मात्र या साऱ्याला अपवाद आहे. बाराव्या शतकात बांधला गेलेला हा samangad आणि याची बांधणी इतकी कलात्मक व योजनाबद्ध आहे की आजही आपल्याला थक्क करते. काठावर उभं राहिल्यानंतर थरकाप उडवणाऱ्या अकराळ विक्राळ विहिरी येथे आहेत. यातीलच एक vihir म्हणजे satkamn vihir. चला तर आता आपण satkamn vihir पाहूया.
आता आपण सामानगडच्या सात कमान विहिरीविषयी माहिती घेणार आहोत. पण सद्यस्थितीला या सात कमान विहिरीचं गाळ काढण्याचं काम चालू आहे. चला तर मग आपण त्या गाळ काढणाऱ्या कामगारांकडून या कामाची दिशा जाणून घेऊया. काका, किती दिवस झालं या विहिरीच्या खोद खोदकामाचं काम चालू आहे?
बावीस चालू.
बावीस दिवस.
बावीस.
आणि यानंतर किती दिवस लागतील अजून खोदकामासाठी?
कमीत कमी एक महिना.
एक महिना. आतापर्यंत जे खोदकाम तुम्ही केलं आणि यानंतर अजून किती कमानी त्या विहिरीमध्ये असतील असं तुम्हाला वाटतंय?
हां, आता पाच कमानी मोकळ्या झाल्यात, अजून दोन कमानी तर आतमध्ये आहे.
अजून दोन कमानी आतमध्ये आहेत. कामगारांच्या मतानुसार अजून दोन कमानी या विहिरीमध्ये दिसतील आणि त्या लवकरच आपण पाहणार आहोत.
किल्ल्या जरीच्या सुरुवातीला उभे राहतो त्यावेळी आपल्याला एकाखाली एक अशा तयार केलेल्या पायऱ्या दिसायला लागतात व या पायऱ्या अतिशय सुबक पद्धतीने कोरल्या गेलेल्या आहेत. चला तर मग पुढे बघूयात. त्यावेळी आपण पायऱ्या उतरून खाली येतो त्यावेळी आपल्याला आणखीन एक गोष्ट लक्षात येते की इथल्या भिंती सुद्धा अतिशय सुबक पद्धतीने तासल्या गेलेल्या आहेत.
ज्यावेळी आपण पायऱ्या उतरून इथं खाली येतो त्यावेळी आपल्याला एक समान लांबी रुंदीची एक पायरी दिसायला लागते, तिलाच रमाना असे म्हणतात.
मित्रांनो, अभिजितनं सांगितल्याप्रमाणे हा इथं समान लांबी रुंदीचा आपल्याला रमाना दिसायला लागतो आणि त्याच्यानंतर ना आपण जातो तो या पुढं आल्यानंतर ना आपल्याला दोन कमानी दिसायला लागतात, ती म्हणजे ही एक आणि ही वरची, आणि इथून गेलेल्या या खोलवर पायऱ्या दिसायला लागतात. चला आपण पुढं दुसऱ्या कमानीकडे निघूया. या पायऱ्या थोड्या खोलवर असल्यामुळे जाताना अडचण येते, पण आपण त्याचा सामना करतच पुढे आपण जाणार आहोत. मित्रांनो, मी आता या दुसऱ्या कमानीला आहे आणि या दुसऱ्या कमानीचं वैशिष्ट्य म्हणजे इथून आपण बऱ्याच वेळेला या सात कमानीचं दर्शन केलेलं असेल किंवा या विहिरीचं दर्शन केलेलं असेल, पण आजपर्यंत तुम्ही जो भाग पाहिला नाही तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे. कारण याच्या आधी आम्ही तुम्हाला सांगितलं होतं किंवा उल्लेख केला होता की आम्ही फक्त माहिती सांगणार नसून इतिहासामध्ये नेणार आहोत. तर इतिहासामध्ये का नेणार आहोत तर याचं दर्शन आता मी तर तुम्हाला घडवणार आहे. तर त्या काळी शिवकालीन जी काही चित्र वगैरे होती तर ही इथं आपल्याला पाहायला मिळतात. हे जे आहे समोर हे गलबत आहे, हे तुम्ही किती जणांनी आजपर्यंत पाहिलेलं आहे हे मला माहित नाही आहे, पण मी माझ्या माध्यमातून ते हे पहिल्यांदा दाखवतोय. आणि त्याच्यानंतर ना आपल्याला या साईडला इथे एक अशाच प्रकारचं गलबत बघायला मिळतं, ते हे अशा स्वरूपाचं आहे. तर याच्या खुणा इथं आपल्याला दिसतात. तर यावरून काय स्पष्ट होतं की कोकणाशी या गडाचा संबंध कितपत होता हे या चित्रावरून आपल्याला दिसायला लागतं. याच्या पुढे तुम्ही गेलात तर इथं प्राण्यांची चित्रे आहेत. हे आता इथं तुम्हाला पाहायला मिळेल, हे चित्र आहे, इथं मला वाटतं हत्ती आहे आणि याच्यानंतर याच बाजूला इथं एखादं चित्र कोरलेलं आहे. तर अशी चित्र इथं भरपूर कोरलेली आहेत, पण कालांतराने ती अस्पष्ट झालेली आहेत. पण त्याचे त्याच्या ज्या काही खुणा आहेत त्या तुम्हाला आजही इथं दिसतात. तर आता आपण इथून तिसऱ्या कमानीला जातोय आणि तिसऱ्या कमानीपर्यंत आपल्याला अशी भरपूर चित्रे पाहायला इथं भेटतात. आणि या विहिरीमध्ये तर फक्त सात कमानी पाहणं चुकीचं आहे, तर इथं या भिंतीवर कोरलेली चित्र पाहणं खूप महत्वाचं आहे, कारण इथून आपल्याला त्या काळामध्ये किती कल्पकता होती याचं दर्शन येतं. आता जो मी इथं हात दाखवत आहे ही हनुमानाची मूर्ती आहे. या हनुमानाच्या मूर्तीमुळेच या विहिरीला कधी काळी हनुमान vihir देखील संबोधलं जात होतं.
आता ही vihir सात कमानी या नावानं ओळखली जाते, तशीच हनुमान vihir म्हणूनही ओळखली जाते. सध्या ही हनुमानाची मूर्ती अस्पष्ट झालेली आहे, ती आपण आता पुढे जाऊन बघणार आहोत. आणि ती मूर्ती जी आहे ती आपल्याला तिसऱ्या कमानीला भेटते. चला आपण तिसऱ्या कमानीकडे जाऊयात. मित्रांनो, या विहिरीमध्ये जाताना थोडं आपल्याला शिस्तीत जावे लागेल, कारण सध्या इथं गाळ काढण्याचं काम चालू आहे आणि थोडा पायरीवरती गाळ देखील आहे, तो आपण पाहत जावे एवढीच माझी विनंती आहे तुम्हाला. आणि या भिंतीवरील कोणत्याही चित्राला किंवा चित्रांना धक्का लागणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे, कारण याच्या आधी यावरील जी चित्र होती ती अस्पष्ट झालेली आहेत आणि भविष्यात ती तुमच्यामुळे अस्पष्ट होऊ नयेत एवढंच. आता हे इथं इथं ही जी मूर्ती दिसत आहे ही हनुमानाची मूर्ती आहे, ही थोडी अस्पष्ट झालेली आहे. आणि या बाजूला एक काही आपल्याला मूर्ती पाहायला मिळतात, पण त्या सध्या अस्पष्ट झालेल्या आहेत. आता आपण पुढे जाऊयात आणि तिसरी कमान पाहूयात. मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला बोलत होतो की इथं तिसरी कमान आहे, पण माझं थोडंसं चुकीचं विश्लेषण झालं, कारण इथं जी लागते ही पाचवी कमान आहे आणि याच्यावरती जी आहे ही ही चौथी कमान आहे. अशा एकूण आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये तीन कमानी लागल्या आणि त्याच्यानंतर ही पाचवी कमान आहे. तर आपण आता पुढे जाऊयात. कमानीतून सहाव्या कमानीकडे जाणार आहोत. या सहाव्या कमानीकडे जाताना पाचव्या कमानीमध्ये थोडासा गाळ आहे, त्याच्यामुळे तुमचे पाय निसटण्याची शक्यता आहे, पण आपण तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाणार आहे. मित्रांनो, आता मी आहे तो पाचव्या कमानीच्या खालच्या साईडला आहे. मी पूर्णतः आता गाळामध्ये उभा आहे. सध्या गाळ काढण्याचे काम चालू आहे. तोपर्यंत पहिल्यांदाच मला वाटतंय आम्ही एवढ्या खाली पोहोचलेलो आहे. याच्या आधी मला वाटत नाही की कोण इथपर्यंत पोहोचलेला असेल आणि हा नजारा कुणाला पाहायला मिळाला असेल. ही जी आहे ही सहावी कमान आहे, ती सध्या बुजलेली आहे आणि पाणी आहे. ही मुळात सहावी कमान आहे. आजपर्यंत ही खुली झालेली नव्हती, पण आता ही सध्या या स्थितीला आता खुली होत आहे. गाळ काढण्याचे काम सध्या सुरू आहे जोरदार. येत्या एक ते दो दीड महिन्यात किंवा दोन महिन्यात हे काम संपेल. आपल्याला बऱ्यापैकी सात कमानीची vihir जी आहे ती संपूर्ण आपल्याला पाहायला मिळेल.
अजून भरपूर असं काही काही आपल्याला पाहायला मिळतंय जे सध्या गाळ काढल्यामुळं आपल्याला दिसायला लागलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये इथं काय आहे किंवा काय काय लपलेलं आहे ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये समजून जाईल. पण सध्या तरी आपण या सहाव्या कमानीपर्यंत पोहोचू शकतो आणि ती कमान पाहू शकतो. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये म्हणजे एखाद्या महिन्यामध्ये आपल्याला आतील सगळं जे दृश्य आहे ते पाहायला मिळेल. चला आता आपण जाऊयात पुढे अंधार विहिरीकडे. परत आता वर जातोय आणि त्या काळामध्ये काय कलाकुसर होती ती आपल्याला या कमानीजवळ मगाशी पाहायला मिळाली. परत मला तुम्हाला एकदा सांगायचं आहे की अशा प्रकारची इथं चित्र तुम्हाला कोरलेली पाहायला मिळतात. हे त्याच्यानंतर इथं हत्ती वगैरे आहे आणि आपल्यातील काही मित्रांनी वगैरे इथं अशा पद्धतीचं काहीतरी कोरलेलं आहे. या अशा चुका तुम्ही इथं येऊन करू नका, कारण हे वैभव परत येणार नाही आहे आणि या चित्रांचे जे अस्तित्व आहे हे असंच राहायला पाहिजे. मी इथं येऊन सगळ्यांना एकच सांगेन की हे जे काही वैभव आहे हे आपल्याला जपायचं आहे. यासाठी अनेक संस्था यासाठी काम करत आहेत, तुम्ही त्यांना मदत करा. पण हे असं जे काही हे नावं वगैरे कोरलेली दिसतात हे असलं काहीही करू नका तुम्ही इथं येऊन, कारण हा इतिहास आहे. येणाऱ्या पिढीसाठी इथून काहीतरी आपण देतोय, तर तुम्ही त्याची जपणूक करा. आणि मला पुरातत्व खात्याला पण सांगायचं आहे की इथं या सात कमानी विहिरीमध्ये अजून कोणी मला वाटत नाही की हे पाहिलं असेल अशी दृश्य किंवा चित्र, तर ही इथं जपली पाहिजे. काळामध्ये ही देखील चित्र अस्पष्ट होण्याच्या स्थितीत आहेत. त्याचा काही जो ठेवा आहे तो आपल्याला आता सांभाळायचा आहे आणि मी एवढंच सांगेन की हे जपून ठेवलं पाहिजे. तर यासाठी आपण सर्वांनीच त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. चला आता आपण वर जातोय. चला मित्रांनो, पहिल्या वेळेस सांगितल्याप्रमाणे गड आला की पायऱ्या आल्या आणि पायऱ्या आल्या की दमणूक आली किंवा दम लागतोच. त्यामुळे आता आपण पुढे जातोय आणि आता डायरेक्ट आपण अंधार विहिरीमध्ये जातोय.
सात कमान असणारी vihir म्हणजे satkamn vihir. इथल्या आखीव रेखीव कमानी या तेव्हाच्याच तंत्रज्ञानाचा एक उत्तम असा नमुनाच आहे. पाहिल्यानंतर तुम्हाला पुसटशी कल्पना येणार नाही की ही vihir त्यावेळी तटबंदीच्या बांधकामासाठी खणली गेली. गडाच्या बांधकामासाठी एकूण तीन विहिरी खणल्या गेल्या. पुढे त्यांच्या उपयोगानुसार त्यांची नावेही ठेवण्यात आली. गडावरती अजून अशा दोन विहिरी आहेत, त्यापैकीच दुसरी vihir म्हणजे अंधार vihir. अंधार विहिरीचं रहस्य सांगण्यासाठी घेऊन येतोय नवीन व्हिडिओ, नक्की पहा. नमस्कार gadhinglaj, शोध विसरलेल्या आठवणींचा, शोध नव्या समाजाचा.